नमस्कार, Radhika Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत आषाढ विशेष खारे शंकरपाळे. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. तर मैदा खाणं जास्त चांगलं नसते म्हणून मी थोडंसं गव्हाचं पीठ पण घेतलेलं आहे त्याच्यात. आणि मैदा आपण आता चाळून घेऊ दोन्ही पण, जे काही काडी कचरा असेल तर ते वरच राहील. रवा पण चाळून घेऊ. आणि आता आपण त्याच्यात टाकू कलोंजी. तर दोन चमचे आपण कलोंजी टाकू, यांना चव एकदम छान लागते खारे शंकरपाळ्याची. आणि दोन चमचे ओवा टाकू. आणि चवीपुरतं मीठ. तर मीठ थोडंसं जास्त टाकलं तरी चालतंय. खारे शंकरपाळे म्हणल्या थोडीशी आपल्याला क खरपूस आणि थोडीशी खरट खरट लागली पाहिजे. आणि कडकडीत केलेलं तेल टाकलेलं आहे अर्धी पळी. आणि लगेच हात नाही घालायचा, त्या चमच्यानं थोडंसं मी साईडला करून घेतलं म्हणजे तेल आपलं थोडंसं थंड होईल. आणि हातानं आपल्याला सगळं मीठ मीठ आपलं मीठ आणि जे मसाले टाकले तेल चांगलं मीठ पीठ आपलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व पिठाला आपलं तेल लागलं पाहिजे, तेव्हाच आपले खारे शंकरपाळे कुरकुरीत होणार. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण आता पीठ मळून घेऊ. आणि पीठ थोडंसं आपल्याला घट्टच मळायचं, एकदम पातळ नाही करायचं किंवा न-, नरम पण नाही करायचं, थोडंसं घट्टच ठेवायचे. तर आपलं पीठ लावून झाले बघा, झाकून ठेवू आता आपण दहा ते पंधरा मिनटं आपण झाकून ठेवू. आपलं पीठ एकदम नरम झालेलं आहे बघा. परत त्याला थोडंसं तेल टाकून चांगलं मळून घ्यायचं हातानं.
आणि त्याचे आपल्याला जशा पोळ्या लाटायच्या तेवढे साईज त्या साईजचे आपल्याला त्याचे गोळे काढून घ्यायचे. इथं आपण थोडासा मैदा टाकून चांगली एक मस्त पातळ अशी पोळी लाटून घेऊ. तुम्ही जेवढी जास्त पातळ पोळी लाटली तेवढे आपले शंकरपाळे एकदम खरपूस होणार आणि जाड ठेवले की ते कडक कडक लागतात खायला पण. बघा आपण अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण चमच्याने किंवा तुम्ही कसं बी कट करू शकता. इथे कटर होतं म्हणून मी कटरनंच कट करून घेत आहे. एकदम छोटे छोटे कट करायचे, मस्त दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण एकदम कुरकुरीत लागतात ते. तर तुम्ही या आषाढामध्ये काय काय तळण तळलेलं आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा आपले एकसारखे असे शंकरपाळे कट करून झालेत. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. इथं आपण तेल पण तापाय ठेवलेलं आहे आणि एकदम मंद गॅस गॅसवरच आपल्याला त्याला त तळून घ्यायचं, जास्त गॅस मोठा नाही करायचा. आता थोडा कलर येत आहे, आपण आता काढून घेऊ. इथं बघा आपले शंकरपाळे तयार आहेत. बघा मस्त कसे दिसतात, एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत आणि खायला पण एकदम चवीला एकदम मस्त झालेले आहेत.